गुड मॉर्निंग मित्रांनो, Saish Patil या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. सकाळी आठ वाजले आणि अमृताचं इकडं न्याहारीचं काम चालू आहे.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
साईश एकटाच बाहेर खेळतोय. अं, साईश काय करतो? साईश काय करतोय तू? हा, तू काय करतोय? पण नाही, तू स्कूलला जाणार आहे ना आज? हा, तू आज जाणार आहे ना स्कूलला? कोण? मम्मी पण जाणार आहे. साईश बघतोय, स्वतःचे ब्लॉग बघतोय टीव्हीवर. कोण आहे साईश तो? ए साईश, कोण आहे तो? ननू कोण आहे तो? ननू साईश आहे. कोण आहे साईश? तू आहे ननू आहे. अमृता काय करते इकडे बघू. काय केलं अमृता आज?
तुम्हाला केले भाजी फ्लावर बटाटा. कुठं चालली आता होईल. बाबूला आणि मला केलं बोंबलाचा रस्सा. हे बघा.
बोंबलाचा रस्सा. साईश काय करणार साईश तू आज?
काय खाणार आहे बाबू तू आज? हे बघ बाबू केलंय तुला, हे बघ. बघ काय केलं.
साईश भाव करणार आहे.
काय ते बोंबील बाऊ आहे ना, खाणार ना तू?
तू खाशील?
चपाती आणि बाऊ. हे बघ आता थांब, शंभो करायची ना आपल्याला, शंभो करू थांब आता आपण.
साईश भाजी कशी विकतात भाजी?
भाजी भाजी घे टोपला घे टोक्यावर.
कशी विकतात भाजी?
भाजी भाजी का तुला भाजी देऊ का त्यात? हे टोमॅटो द्या त्याच्यात.
काय आहे साईश? भाजी विकायला आलाय? काय आणली भाजी? साईश काय भाजी आणले? काय ते? काय त्याला काय बोलतात? हा, काय ते? डोक्यावर घे, डोक्यावर घे. डोक हा टमाटर, टमाटर आहे का ते? डोक्यावर घे जा भाजी विकायला. अरे टोपला डोक्यावर घे ना. कशी विकतात भाजी दाखव. टमाटर गरम नाही ते, गरम आहे का? बघ हात लाव, गार आहे ना? कुठं झाला साईश? साईश कुठे झाला तू? कुठे झाला?
इकडं इकडं काय आहे?
आज तुझ्या घरी, आज तुझ्या घरी इकडे चल, चल लवकर.
चल ये लवकर ये, चल.
चल मी चालू आहे.
चल चल लवकर चल चल. काय कुठं? तर इकडे अमृता रेडी झाले. अमृता चालली आहे तिच्या जॉबला. अमृताला सोडून मी जाणार आहे साईशला बॅग आणि वॉटर बॅग आणायला. साईशला अंगणवाडीमध्ये जायला वॉटर बॅग नाही आहे आणि बॅग सुद्धा नाही आहे आणि एक टिफिन घेऊन येतोय त्याला.
रडत होता तो सकाळी. सकाळी रडत होता तो, ननूची बॅग बघितल्यामुळे त्याला आणायला पाहिजे बॅग. बॅग आणायला चालले ते.
तर साईशला आणले ही बॅग, पाटी. आणि काय आणलं साईश तुला? वॉटर बॅग कुठे आहे तुझी? वॉटर बॅग कुणी आणलं ते? मम्मीने आणलं? बाबांना आणलं? मम्मीने आणलंय. मी गप बसू? तू स्कूलला जाणार आहे ना साई? स्कूलला जाणार आहे तू? काय काय कुठे कसा खोकतात साईश? खोकतात कसा साईश? साईश कुठे चालला? साईश शाळेत चालला.
कुठं आपलं वाटेल काय झालं? पकडे भरून घ्यायची लागत
हे हे घे वॉटर बॅग घे, ही बघ.
घे.
हातात घे, त्याला उतरू दे खाली.
घाल घालत घाल.
गळ्यात घाल.
जा
कुठे चालला?
पप्पा बोलते बोलते बा. पप्पा बाय बाय कर. इकडं समोर बा.
एकटा बसशील ना.
हे कुठे चालला तू?
ए पप्पा बाय बाय तिकडं. अरे पप्पा तिकडं. हा चालेल, स्कूलला स्कूलला चालला स्कूलला.
सोडून येईन, बसून येईन तुम्हाला. ह्यो बसायचं नाही की बसल.
मला
ए थांब थांब लालू.
आला का शाळेतून?
आला बघ शाळेतून आला. बाबांना सांग मी आलू.
कुठे गेलता तू?
शाळेत.
कुठे गेलता?
आत्ती आत्ती चल.
शाळेत गेलता. मारला का टीचरने तुला? टीचरने मारला?
नाही.
नाही मारला? खाऊ खाल्ला तू? ननूला मारली? ननूला पण नाही मारली? हा, ननूला पण नाही मारली?
जा घरात.
या या घरात आहे, घरात आहे, घरात आहे, चल.
जा घरात जा.
घरात ठेवायची बॅग, घरात ठेवायची. हा बघ इथे घरात ठेव, घरात ठेव बॅग, तिथे ठेव, इकडे इकडे घरात.
कुठं आहे ती?
अरे बाहेर ना ठेवायची.
कुठं आहे ती?
हा पप्पल ठेव काढून. अरे बॅग ठेवायची वरती. हा पप्पल काढ.
काय खाऊ आता बाबू स्कूलला?
भात.
भात आणि हे भात आणि हे चिवडा घेता आम्ही.
भात आणि चिवडा दिला. पप्पल ठेवता बाहेर.
भातच केला नाही, भात नाही घातलं मी.
हा ठेव बाहेर. हा ठेव तिथं ठेव. हा आता ये चल घरात ये.
दोन
हा आता जेवायचा, आता जेवायचा.
आई आले दोन.
आईने आणलं जेवण? भात आणला का तू? हा हा, का काय खाते साईश? अरे बाव येतो. हा, काय घेतलं साईश?
पाणी दे तुझं.
पाणी आणते की आई तुला? हा तिखट लागला का?
मागतो पाणी.
आई पाणी आणते.
ताटे येतो चांगली मोडतो.
हा आई येते ना, आई येते तुला खायला आणायला. साईश आई येते ना. हा खा भाव खा. मस्त आहे का हे? मस्त आहे का?
पाणी.
फिनिश करशील ना आज सगळा? हा आई काढून देते. अरे खाली पडलं ना घ्यायचं.
पाणी नको. बघ बघ.
आई देते हो काढून, ते खा.
काटे.
नाही काटा नाही देत.
काटे अरे.
मस्त आहे का?
काट्या तुला येत नाही.
तिखट आहे ते नको खाऊ, ते खा ते खा.
यो का काय देते? नाही तिखट.
तिखट आहे.
यो यो का यो तिखट.
नाही ना तिखट?
यो तिखट आहे, रस्ता नको खाऊ. यो का.
हम्म नाही तिखट ना, मग खा लवकर पटापट खा. आता झोपायचं आहे ना आपल्याला.
काही टाकायचं नाही ना मागाशी.
आता काटा नाही खा त्यात. आईने काढून दिला ना तुला भाव भाव. बघा साईश कसा जेवतोय. साईश काय खातोय तू? काय खातो साईश? हे तसा नाही करायचा. काय खातोय? मच्छी खातोय? हा काय खातोय?
काय खाताय? फिश? फिश खातो. कोको आवडते तुला? कोको कोको आवडते? कोको कशी कापतात? कोको अशी कापतात. कोको कोण कापतो कोको अशी? कोणते बाबा? हा दादाचा बाबा. साईश आता झोपायला चालला. साईश झोपायला चालला ना तू आता? आता झोपशील ना तू? हा, कसं झोपशील दाखव.
मम्मी मम्मी
झोपशील कसं दाखव तू. मम्मी येणार आहे नंतर. तू कसं झोपशील आता? हा, कसं झोपतात दाखव. असा झोपतात. आता साईश पोपणार आहे आमचा. एसी लावायची.
साईश तू गेलता का शाळेत?
नको.
शाळेत गेलता का तू?
नको बोलू तू.
तू उद्या अभ्यास केला ना बाबू?
नको बोलू.
ऐक ना, शा- उद्या ना शाळेत जो अभ्यास करील ना त्याला टीचर कॅडबरी देणार आहेत, आईस्क्रीम देणार आहेत.
नको बोलू.
तू जाणार आहे का उद्या शाळेत?
तुला नाही.
दीदीला पण, दीदीना तिला नाही, मग तुला एकट्यालाच का?
तुला नाही.
मग ती दीदी अभ्यास करते. ती काय लिहिते दीदी? दीदी एबीसीडी लिहिते, मग अभ्यास करते. तू करते का अभ्यास?
की
हा,
पक्ष्यांची नावा द
साईश करते अभ्यास. साईश पण दाखव अभ्यास कसा करताय, लाईन मारून दाखव. एबीसीडी येते का तुला? ए फॉर काय बाबू? टीचरांनी काय शिकवलं आज?
A B C D one two
पण तू पण शिकवलं का? हम्म, अशा लाईन मारायच्या आधी मार.
ini dulu ini dulu.
हम्म, नीट मारा, छोट्या छोट्या मारायचं बाबू,
Tamam. Titi.
छोट्या छोट्या लाईन मार.
Nunu titi.
ती येते लगेच, ती दप्तर आणायला गेले,
दप्तर घेऊन येते ती. हा, तुली
पाणी पिऊन येते ती लगेच.
Eh. Nunu नको. Nunu dede.
ननू येते, तो अभ्यास कर चल पटकन.
करतो करतो कर.
हम्म, लाईन मार अशा छोटी छोटी मारायची बाबू, एवढी मोठी नाही मारायची, छोटी छोटी लाईन मार. येते का तुला? टीचरांनी
फुलाचे फुल.
कोण अभ्यास करेल
हा
फुलाचे फुल.
त्याला खाऊ.
फुल आहे का? हम्म, छोटी छोटी लाईन मारायची. फुलपाखरू येतो का तुला काढता? काढून दाखव मला.
आबा.
हम्म, छोटं छोटं काढायचं फुलपाखरू.
बुबू. बुबू मी.
हम्म, पाटी कोणी आणली साईश तुला?
आबा. फुल.
हम्म, फुलपाखरू का?
आबा फुल पकडू.
बघू दे कसं काढलंय. हम्म, मस्त काढलंय रे फुलपाखरू.
आबा. तू तू यू.
हो हो का?
तू ये. आबा तू ये.
हम्म, बाबा कुठे गेले साईश? साईश साईश बाबा कुठे गेले?
ते बूट ते बूट.
कुठं?
आबा.
नाही बाबा,
आबा.
अभ्यास करते का तू?
गाणी बोल, गाणी बोल.
टीचरांनी गाणी शिकवली का तुला अंगणवाडीत?
शिकवलाय.
कोणतं गाणं शिकवला?
आता तो तो फुटला काय नाही फुटला ना, नाही फुटला ना.
कुठला गाणं? तो नाही पुसला तो, हाताने पुसायचा बाबू ते. हम्म, कपडा घ्यायला लागेल पुसायला.
तो रुमाल घ्यायला लागेल ओला करून. पती पुसू. बोल मामाचे पत्रे अरे तो बघ.
मी पाणी पिणे तो नुगल. मी पाणी पिणे, मी पाणी पिणे तो.
कुठं चाललाय तू? नको ये इथं, देतोय मी पाणी तुला. ती दीदी लगेच येणार आहे अभ्यास करायला, ती आली आहे.
आणि अभ्यास
आ, ती आली, चला आता अभ्यास करा पटकन.
या अभ्यास करे.
तुझ्या दादांची अभ्यास करतोय.
नाही इथंच करायचा, तो स्कूलचा अभ्यास करताय.
इथंच कर. होय, इथं करे. तो
तुम्ही अजून छोटे आहात, त्याला अभ्यास नाही करून देणार बाबू तुम्ही.
तिथे नको जाऊ.
मग गेला साईश का अभ्यास करतोय? तर साईश इकडे जेवतोय, साईशला लागले भूक. काय खाताय साईश? काय खाताय तू? भाकरी भाजी खाताय का? जेव चल मग पटकन. भाऊ पडला तुझा, धर जेव लवकर चल. मी चारू का तुला? हाताने खाते का? मग खा चल लवकर, जेव चल पटपट. कसली भाजी खाते तू? पनीरची का? साईशला लागले भूक. साईश खाते भाकरी आणि भाजी. काय खाते साईश?
पाहिजे रोटी रोटी.
कसली भाजी खाताय? कसली? पनीरची का? आवडते का तुला भाजी? तुकडं करून देऊ का तुला छोटेवाले? तुकडं करून दे आई त्याला छोटेवाले. एवढं मोठं नाही जाणार बाबू, छोटे छोटे तुकडे करता. हम्म, खा भाजी. ताट धरून ठेव, पडेल खाली. हम्म, खा भाऊ, हे खा. एवढा मोठा तुकडा घेतलाय, थोडा छोटा घे ना.
तिनेच घेतलाय तू मग कशा घेतलाय तिने.
हा, छोटा घे. आईने दिलेत बघ करून छोटे छोटे तुकडे,
योगी
तुकडे करून दिलेत बघ आईने. खा पटकन.
घे. ऐ, जेव लवकर.
आईने दिलेत बघ तुकडे करून, जेव चल लवकर. खा. दीदी पण गेली जेवायला, तू पण जेवून घे. जेवायचं आणि मग झोपायचं काय? सकाळ स्कूलला जायचंय ना तुला? ए बाबू साईश, जेव चल पटपट. चारू का मी तुला भाकरी? चारू खाशील का हाताने? हाताने खाताय का? मग खा चल पटकन.
साईश.
मीठ टाकत आहे.
साईश जेवला आणि साईश बाप्पाला नैवेद्य ठेवतोय. ठेव बाप्पाला, बाप्पाला ठेव. हा, आणि जय जय कर, हात जोड. मोरया. चल आता साईबाबांची इथं ठेव, चल.
साईबाबा ठेवता.
साईबाबांची इथं ठेव, चल प्रसाद.
मी साईबाबा नाही.
हा बॅग बस साईशने इथेच टाकून दिले. हा, जय जय कर, हात जोड. तू जेवला ना आता? तर बस जा वरती. आता आम्ही जेवतो का? जा वर बस. आम्ही बसलोय जेवायला. जेवायला केलंय भाकरी, पालक पनीरची भाजी, आमटी भात. तर या सगळ्यांनी जेवायला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता पुन्हा असेच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत टाटा, बाय बाय.